समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्हा पोलीस दलातील निकामी वाहने व साहित्य यांच्या विक्रीतून शासनास मिळाला तब्बल एकोणसाठ लाख अडुसष्ट हजार इतका महसूल. मोटार परिवहन विभाग सांगली यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की, माननीय अप्पर पोलीस महासंचालक दळणवळण व परिवहन महाराष्ट्र राज्य पुणे यांचे आदेशान्वये निकामी पोलीस वाहने व साहित्य यांची विक्री करणे कामी केंद्र शासन पुरस्कृत एम एस टी सी या अंगीकृत एजन्सीमार्फत ऑनलाईन पद्धतीने सांगली जिल्हा पोलीस दलातील पंधरा वर्षावरील पंचवीस चारचाकी, नव्वद दुचाकी अशी एकूण एकशे पंधरा वाहने स्क्रेप करण्यासाठी अधिकृत R V S F centre Shri rolling mill private limited Jalna यांनी उच्चतम बोली लावल्याने त्यांना सदरची वाहने स्क्रेप करणे कामी देण्यात आली. उर्वरित एक्केचाळीस चारचाकी व पंधरा दुचाकी अशी एकूण छप्पन वाहने व इतर निकामी साहित्य उच्चतम बोली लावणाऱ्या बोलीदार यांना देण्यात आली. त्याच्या विक्रीतून शासनास एकोणसाठ लाख अडुसष्ट हजार इतका महसूल जमा करण्यात आला व निकामी वाहनाची विक्री करून पोलीस मुख्यालयातील जागा मोकळी करण्यात आली आहे. माननीय श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, श्री दादासाहेब चुडाप्पा पोलीस उपअधीक्षक गृह सांगली यांचे मार्गदर्शनाखाली सचिन दंताळ पोलीस निरीक्षक मोटर वाहन मोटर परिवहन विभाग सांगली, विकास कोठावळे मोटर परिवहन पर्यवेक्षक, बापू गायकवाड सहाय्यक पोलीस फौजदार यांच्यासह police head constable Sandeep Gawali, Ganesh Chavan, Sachin Pawar व पोलीस नाईक अजय कांबळे यांनी कार्यवाही केली आहे.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.